CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६८व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आंबेडकर अनुयायांकडून अभिवादन. महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६८व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने चोपडा तालुक्यातील आंबेडकर अनुयायांकडून सकाळी 8 वाजेपासून पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात येत होते. आधुनिक भारताचे प्रमुख शिल्पकार, भारतीय संविधानाचे निर्माते, स्वातंत्र्यपूर्व भारताचे श्रम, रोजगार, सार्वजनिक बांधकाम, ऊर्जा, जलसंपदा व विमान वाहतूक मंत्री आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, युगप्रवर्तक, संपादक, जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ, थोर जलनीतिज्ञ, शोषण आणि अन्यायाला बळी पडलेल्या शेतकरी, शेतमजूर, कामगार, बहुजन समाजाचे उद्धारक आणि बौद्ध धम्माच्या समता व मानवतावादी आचार विचारांचे पुनरुज्जीवन घडविणारे महान द्रष्टे भारतरत्न महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना ६८व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी समस्त बौद्ध समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी विश्वास वाडे, चोपडा.
नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिनिर्वाण दिवस. आज संपूर्ण भारतभरामध्ये महामानवाला अभिवादन करण्यासाठी ज्या त्या त्या परीने प्रोग्राम होत आहे, अभिवादनाचा कार्यक्रम घेत आहे. त्याचप्रमाणे बांधवांनो, नुसतं अभिवादन करून किंवा जयंती काढून आपण महामानवांचे विचार यशस्वी करू शकत नाही. तर आपण त्यासाठी जे महामानवांनी आपल्याला विचार सांगितलेले आहेत, जो आपल्याला मार्ग सांगितलेला आहे, त्या मार्गावर, त्या विचारांवर आपल्याला चालावं लागेल. या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्याला फुले शाहू आंबेडकरांचे जर स्वप्न साकार करायचे असेल, बाबासाहेबांचे स्वप्न साकार जर करायचे असेल, तर ज्या बाबासाहेबांनी आपल्याला दिल्लीच्या संसदेचा रस्ता दाखवलेला आहे, तो रस्ता आपल्याला पत्करावा लागेल आणि त्यांच्या विचारधारेच्या निळा झेंडा हत्ती निशाणीचे सरकार आणावं लागेल. त्यावेळेस खरं अर्थाने या महामानवाला अभिवादन होईल.
आज पूर्ण भारत देशात नव्हे तर पूर्ण जगामध्ये आज आपल्या बहुजनांच्या, दीनदलितांच्या एक कैवारी बाप, बापाचे बाप असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६८वा महापरिनिर्वाण दिवस आम्ही या आमच्या चोपडा विधानसभेकडून, बहुजन समाज पक्षाकडून आम्ही आज त्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. अभिवादन करणे म्हणजे काय? म्हणजे या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न होतं, उद्दिष्ट होतं, काही ध्येय होतं की तुम्ही या देशाची शासनकर्ती जमात बना. ती शासनकर्ती जमात बनणे हे आपलं स्वप्न, हे जर खरे आपल्याला यशस्वी करायचं असेल तर आज या महामानवाच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्ताने आपण खरी जर त्यांना अभिवादन करायचे असेल तर या महाराष्ट्रातील शाहू फुले आंबेडकर विचाराच्या जन्मभूमीमध्ये, कर्मभूमीमध्ये या महापुरुषांचे विचार आपल्याला रुजवायचे आहे. जर आपले विचार रुजतील तर खरी आपण या महामानवाला आपली ही श्रद्धांजली या ठिकाणी आपण देऊ. आणि आज आम्ही आमच्या या विधानसभेकडून, बहुजन समाज पक्षाकडून या ठिकाणी आम्ही आज अभिवादन करीत आहोत. जय भीम.